कुठेतरी बाहेर खाद्यपदार्थ खाणं, आणि त्याच्यामुळं काय झालेलं आहे की ज्या कोणी व्यक्तींना पॉझिटिव्ह आलेले आहेत, या कोरोना पॉझिटिव्ह, त्यांना त्रास झालेला आहे. तुमच्यासारखे विद्यार्थ्यांनी जर आपलं आरोग्य सांभाळलं व्यवस्थित, आरोग्य सांभाळताना आपला आहार म्हणजे आपण काय खातो, कोणते पदार्थ खातो ते, शक्यतो अन्नपदार्थ खाताना आपले घरी तयार केलेलेच अन्नपदार्थ खायचे, ते अतिशय पौष्टिक असतात, आपल्या शरीराची प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी उपयुक्त असतात. दुसरं महत्त्वाचं म्हणजे पाणी. हे पाणी फार महत्त्वाचं आहे. जवळजवळ जे शरीराचे आजार आहेत ऐंशी टक्के आजार पाण्यातून आणि खाद्यपदार्थातून होत असतात. आणि म्हणून आपण बाहेर जा कुठे ज्या वेळेला जाल त्यावेळेला आपण एक लक्षात ठेवायचं की पाणी हे आपण बरोबर घेऊन जायचंच, पाण्याशिवाय बाहेर पडायचं नाही. आपल्याला पाणी हे जीवन आहे आणि म्हणून आपल्या सोबत आपला जीव असेपर्यंत पाण्याची बाटली आपण बरोबर ठेवली पाहिजे, एक छोटीशी का होईना. दुसरं महत्त्वाचं, घरातून बाहेर पडताना आपण नेहमी आपल्या तोंडाला मास्क लावला पाहिजे. मास्कचे अनेक फायदे आहेत, फक्त कोरोनासाठीच मास्क लावायचा असं नाहीये. आताची जी परिस्थिती आहे, दूषित वातावरण असतं, रस्त्याने येताना धूर धूळ हे आपल्या शरीरामध्ये जात असतं, फुफ्फुसाचे आजार होत असतात आणि मग या सगळ्यापासून संरक्षण करण्याचं काम हे मास्क करत असतं. तुम्ही जर मास्क रस्त्याने येताना जर वापरलात, गर्दीच्या ठिकाणी जर वापरलात तर तुम्ही आयुष्यभर आजारी पडणार नाही.
समोर समोर होते सरांच्या होते.
म्हणजे पहा, या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एक पहिलं महत्त्वाचं म्हणजे आपलं अन्न, दुसरं महत्त्वाचं म्हणजे आपलं पाणी आणि तिसरं महत्त्वाचं म्हणजे मास्क.
मग तुम्ही शाळेत येताना शाळेत येत असताना तुमचं हे सौ सगळं संरक्षण व्यवस्थित होईल. शाळेत आल्यानंतर आपण इथे आपल्याला सगळं फिल्टरचं पाणी आहे पहा. तुम्ही घरून येताना जरी अर्धी बाटली आणली तरी इथं आर ओ फिल्टर आपल्या इथं बसवलेले सगळ्या इमारतींवर. अतिशय पाणी निर्जंतुक, घरामध्ये जसं आपण पाणी पितो, फिल्टरचं पाणी किंवा बिसलरीचं पाणी आपण जे बाहेर विकत घेतो वीस रुपये लिटरचं, ते आपल्याला इथं उपलब्ध आहे पहा. बरेचसे विद्यार्थी नळ चालू ठेवतात, जातात. तुम्ही विचार करा, आज जर दोन लिटर पाणी वाया गेलं तर चाळीस पन्नास रुपयाचं पाणी वाया जातं. आताच त्या फिल्टरचं बिल आलं मेंटेनन्सचं, तर आपल्या इमारतीचं अडुसष्ट हजार रुपये एका वर्षाचं बिल येतं पहा मेंटेनन्सचं. त्यामुळं आपण विचार करा की पाणी वापरताना आपण नेहमी जपून वापरायचं. हे पिण्याचं पाणी आहे, डबे धुण्यासाठी नाही, हात धुण्यासाठी नाही. डबे धुण्यासाठी इकडच्या बाजूला नळ आहे.